नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, NK K∆MBLE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, बँड्समन पदाची विस्तारित जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. वाद्यानुसार किती जागा आहेत याची विस्तारित माहिती या ठिकाणी आपल्यासमोर आलेली आहे. तर बँड्समनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सांगतो, आता बँड हा वर्दीतच वाजवायचा आहे. तर चला या ठिकाणी बघून घ्या तुम्ही, बँड्समन पोलीस शिपाईची जागा दिलेली आहे. बघा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आठ जागा आहेत, सातारा जिल्ह्यासाठी बारा जागा, नांदेड जिल्ह्यासाठी सहा जागा, चंद्रपूर जिल्ह्यासाठी या ठिकाणी नऊ जागा आणि ठाणे ग्रामीण यासाठी आठ जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर आता बघा, नांदेड जिल्ह्यासाठी बघा सहा जी जागा आहेत ना त्याची विस्तारित माहिती या ठिकाणी दिलेली आहे. बघा या ठिकाणी नांदेड जिल्ह्यासाठी टोटल एकशे चौतीस जागा दिलेल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी अडतीस. परत बघा तुम्ही या ठिकाणी विस्तारित जागांची माहिती दिलेली आहे आणि यामध्ये बघा वरीलपैकी बँड्समनची सहा पदे भरणे आहेत. म्हणजे या ठिकाणी एकशे चौतीसमधील सहा पदे हे बँड्समनची या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर यामध्ये बघा ट्रम्पेटसाठी दोन पदं आहेत, क्लार्नेटसाठी दोन पदं आणि इफोनियम यासाठी एक पद आहे आणि साईड ट्रम्बॉल यासाठी एक इत्यादी वाद्य विशारद असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे हे विस्तारित या ठिकाणी नांदेड जिल्ह्यासाठी सहा पदं या ठिकाणी दिलेले आहेत. परत एकदा सांगतो, बॅट्समॅनसाठी बघा सहा पद या ठिकाणी भरायचे आहेत नांदेडसाठी. पहिलं पद आहे ट्रम्पेटसाठी दोन जागा आहेत, क्लार्नेटसाठी दोन जागा आणि इफोनियमसाठी एक जागा आणि साईड ट्रम्बॉल यासाठी एक जागा या ठिकाणी दिलेली आहे. इत्यादी वाद्य विशारद असणे आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही अजून बँड्समनची तयारी करत नसाल तर आतापासूनच तयारी करायला लागा, व्यवस्थित बँड शिकून घ्या आणि येणाऱ्या या भरतीमध्ये तुम्ही आपली जागा या ठिकाणी मिळवून घ्या. चला आणखीन असेच प्रकारचे दुसऱ्या जिल्ह्याचे विस्तारित जे पद निघतील त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती या ठिकाणी बघायला मिळेल. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा, सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा.